राज्यातील आगामी महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि पंचायत समितीच्या निवडणुकांपूर्वी मतदार याद्यांवरील विसंगती पुन्हा एकदा समोर आली आहे. आज महाविकास आघाडीचे नेते आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे आणि या भेटीबाबत दक्षिण मुंबईचे खासदार अरविंद सावंत यांनी गंभीर मुद्दे मांडले. सर्व राजकीय पक्षांना कळवणं हे आयोगाचं कर्तव्य आहे, पण ते होत नाहीये. जुलैनंतर 18 वर्ष पूर्ण करणाऱ्यांची नोंदणी कोण करणार, असा सवाल सावंत यांनी उपस्थित केलाय. त्यांनी पुढे म्हटलंय, बिहारमध्ये नावं डिलीट होतात पण महाराष्ट्रात नाही. मतदाराला विचारूनच मतदानाचं ठिकाण ठरवायचं हे धक्कादायक आहे. पनवेलच्या आमदारांसोबत त्यांनी 28,000 दुबार मतदारांची यादी दाखवली, पण त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही, असा आरोप त्यांनी केलाय. वोट चोरी इथूनच होते. महानगरात इतर राज्यांतील लोकांची नावं इथे आणि त्यांच्या गावी दोन्हीकडे आहेत. ती कोण शोधणार, असा थेट प्रश्न सावंत यांनी विचारलाय. तसंच त्यांनी व्हीव्हीपॅट मशीनबाबतही गंभीर संशय व्यक्त केलाय. नवीन मशीनमध्ये व्हीव्हीपॅट जोडता येत नाही, म्हणजे उद्याची चोरी आधीच नियोजित दिसते. Bureau report, Satyaved news, Mumbai.